प्रारंभ होतोय कुस्तीला. महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची कुस्ती समोरच्या बाजूला लागली. पंच म्हणून
विजय पाटील आपण आज धावा.
विकास पाटील यांना बोरगावकर, एक कणका निर्णय देणारे पंच म्हणून ख्याती असणारे आखाड्यावरती उपस्थित आहेत. एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झाला. बलदार ताकदीची दोन्ही पोरं आखाड्यावरती लढाई लागलेली आहे.
वा, सर्व होऊन चालले. बघता बघता कथा जुळत आली आता, कथा जुळत आली आता. आज सोन्याचा दिनो, वर्ष अमृताचा गणो. सगळे दिवस प्रताप नाना सारखे असतील शिरगावला, पण आमच्या दृष्टीनं आज तुमच्यामुळं सोन्याचा दिवस. गोरगरिबांची पोरा, कष्टकऱ्यांची पोरं, शेतकऱ्यांची पोरं, गोरमजुरांची पोरं, कुणाजवळ कामगार आहे कारखान्यामध्ये, कुणाजवळ भाजीपाला विकतोय, अशा अनेक गोरगरीब पोरांना एक पर्वणी ठरतय. कशा तब्येती आहेत बघा, कशा जोड्या आहेत बघा. अनेक जण म्हणत असतील रिमझिम फुलचंद खाऊन आमचं का होईना असं, मावा गुटखा मटका खेळून आमचं का असं होईना. यासाठी दररोज कष्ट करावं लागतं, दररोज.
आखाड्यावरती मात्र फार चांगली कुस्ती लागलेली आहे. मान मनगडातला ताकद आजमावण्याचं काम, सुंदर एकेरी पाठ आणि कब्जा घेतला शुभम सिद्धनाळेला. तिथंच घुटना नावाची पकड आहे
आणि एकशे पस्तीस किलोचा बोजा पाठीवर बसला, तुमच्या आमच्या सारख्या जर बसला असता तर एम आर I machine मध्ये घालून कुठं मोडलंय, कुठं जोडायचंय, काय हित होतंय का परदेशात होते असं झालं असतं. ज्याचं त्यानं निस्तरायचा. घुटना मजबूत केला शिदनाळेनं. शिदनाळेचा वस्ताद शिव छत्रपती पुरस्कारांची मानकरी, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेंचा पट्टा येतो. असं हे कुस्त्याचं मैदान आहे. बस बस बस. आणि एकच्या उचलला या मगर मिट्टीतून निसरतोय का बघूया. प्रत्येक जण म्हणतो माझ्या आता घरात एक तयार करणार आहे. तरुण पिढी निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, बलदंड व्हावी. आणि एकच्या हो पंचांचा निर्णय
आणि एकच्या डावावरती शुभम.
एकच्या डावावरती.